निघालास? आत्ता आत्ता तर आला होतास ना? तू येणार म्हणून सगळी तयारी करून ठेवली. तुझ्या आगमनाची तयारी, मग नैवेद्य, मोदक, रोजची आरती, या सगळ्यात हे दहा दिवस कसे निघून गेले हे समजलंच नाही रे. गौरी विसर्जनापर्यंत तर तुझ्याकडे लक्षच नसतं बघ नीट. नुसती पळापळ आणि गोंधळ. पण तू मात्र ऐटीत बसून बघत असतोस बरं का सगळं. कारण हे सगळं निभावून नेण्याची ताकद तूच तर देतोस ना रे आम्हाला. नाहीतर आम्हा सामान्य माणसात एवढी ताकद कुठून यावी सांग बरं. मांगल्य घेऊन येतोस आणि आनंद सुखसमृद्धीचे भरभराट दान देतोस. एवढ्या सगळ्या गदारोळात तुझ्यापाशी दहा मिनिटं चित्त शांत करून बसणं काही होत नाही बघ. तू मात्र वाट बघत असतोस आम्ही तुझ्याशी बोलावं, वर्षातून एकदा येतोस, सगळं हितगुज तुला सांगावं. फार काही अपेक्षा नसतेच रे तुझी, पण आमचा मात्र षडरिपूंचा पसारा काही संपतच नाही बघ. तुझ्याजवळ काय मागायचं सगळं तर न मागता देतोस आनंदाने. येतोस आणि तृप्त होऊन निघतोस. आम्हाला हे तुझ्याकडून शिकता आलं ना तरी खूप आहे बघ बाप्पा. कोणाकडेही जावं, अगदी शत्रूकडे देखील, पण आनंदाने जावं आणि तृप्त होऊन परतावं. आनंद द्यावा, आनंद घ्यावा, सुखात सहभागी व्हावं, दुःखात साथ द्यावी. कसलीच अपेक्षा न करता फक्त प्रेम करत राहावं, आनंद देत जावा. आपल्या येण्याने त्या घरातील व्यक्तींना आनंद व्हावा. आपल्या येण्याची त्यांनी आतुरतेने वाट बघावी, मनसोक्त पदार्थांची रेलचेल व्हावी आणि निरोपाच्या क्षणी विचारावं, निघालात? थोडं थांबला असतात तर? आत्ता कुठे आला होतात? अजून नीट गप्पाही झाल्या नाहीत. पण लवकर या, परत वाट बघतोय. आ हा हा, काय तो सुख सोहळा होईल नाही? पण बाप्पा, आम्हाला हे जमेल का रे? मोहपाशात, मान अपमानात, उणी धुणी काढण्यात, एकमेकांचे पाय खेचण्यात, माझं तुझं करण्यात, पैशाच्या मागे धावण्यात गुंतलेलो आम्ही हे सगळं तुझ्याकडून शिकून आत्मसात करू शकू? तुझ्यातली उदारता, प्रसन्नता आणि बरंच काही ज्या दिवशी आम्ही यातला एक तरी गुण स्वीकारू शकू ना, तो खरा गणेशोत्सव होईल बघ. ती खरी तुझी सेवा होईल. एकविसाव्या शतकात येऊनही सण उत्सवाचे मूळ आमच्या लक्षात येत नसेल तर आमच्यासारखे करंटे आम्हीच. असो. बाप्पा, खरंच निघालायस?
सावकाश जा. आणि हो, आत्ता आत्ता तर आला होतास रे, अजून खूप काही बोलायचं राहिलंय, खूप काही सांगायचं राहिलंय, तुझ्याकडून खूप काही शिकायचं राहिलंय बाप्पा. बाप्पा लवकर परत ये हां. वाट बघतोय आतुरतेने पुन्हा तुझ्या येण्याची, पुन्हा तुझ्या येण्याची. खरंच निरोपाचा क्षण लांबवता आला तर? बाप्पा लवकर ये हां, लवकर ये.